Nandini Tayde, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. Garkheda गावात विषारी द्रव्यापासून तयार केलेली हातभट्टी दारू तसेच रसायनयुक्त ताडीची खुलेआम होत आहे विक्री. उत्पादन शुल्क विभाग व गारखेडा बीटच्या पोलीस कर्मचाऱ्यांचा अर्थपूर्ण व्यवहारामुळे जाणीवपूर्वक कानाडोळा. जामनेर तालुक्यातील गारखेडा गावात काही गुंड प्रवृत्तीचे पुरुष व महिला खुलेआम विषारी द्रव्यापासून तयार केलेली हातभट्टी दारू तसेच रसायनयुक्त ताडीची विक्री करीत आहे. विषारी द्रव्यापासून तयार केलेल्या हातभट्टी दारू व रसायनयुक्त ताडीमुळे अनेक तरुण मृत्युमुखी पडले आहेत. अनेक महिलांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. मात्र उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी तसेच गारखेडा बीटचे पोलीस कर्मचारी जाणीवपूर्वक गारखेडा गावातील विषारी दारू विक्रेत्यांकडे कानाडोळा करीत आहे. गारखेडा गावात महिलांच्या सहकार्याने काही गुंड प्रवृत्तीचे पुरुष विषारी द्रव्य मिश्रित दारूची विक्री करीत असल्याचे दिसून येत आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी व पोलीस अधीक्षक यांनी तात्काळ या समाजविघातक कृत्याची दखल घेऊन दारू विक्रेत्याविरुद्ध हद्दपारीची कारवाई करावी, तसेच अर्थपूर्ण व्यवहारामुळे जाणीवपूर्वक दारू विक्रेत्यांना मुभा देणाऱ्या उत्पादन शुल्क विभागाचे तसेच संबंधित बीटचे कर्मचारी यांना निलंबित करावे, अशी चर्चा गावात सर्वत्र होत आहे. प्रतिनिधी बाळू वाघ, जामनेर.